सलाईन लावून गोधडी पांघरून अनोखे आंदोलन. बातमी निफाड येथून. रस्ता रोको आंदोलन प्रसंगी स्वतःला सलाईन लावून अंगावर गोधडी पांघरून घेतली. छत्रपती संभाजीनगर रस्ता, त्यामध्ये विशेष करून पिंपळस ते निफाड नैताळे रस्ता, विंचूर रस्ता यामध्ये पडलेले प्रचंड खड्डे आज रस्ता रोको करून जणांना आंदोलन करण्यात आले. नागरिकांनीही प्रचंड प्रतिसाद दिला. तब्बल 2.25 तास चाललेल्या रास्ता रोकोमध्ये 3 किलोमीटरच्या रांगा ट्रॅफिक जाम झाली होती. युवा सेना जिल्हाप्रमुख विक्रम रंधवे यांच्या नेतृत्वामध्ये हे रस्ता रोको करण्यात आलं. याप्रसंगी सार्वजनिक बांधकाम विभाग, POT विभाग, आमचे अधिकारी शेळके मॅडम, मोहिते साहेब, चौधरी साहेब हे उपस्थित होते. दिवाळीच्या आतपर्यंत सर्व खड्डे बुजवून देण्याचे आश्वासन या अधिकाऱ्यांनी दिलं. याप्रसंगी आंदोलनकर्ते युवा सेना जिल्हाप्रमुख विक्रम रंधवे, तालुका प्रमुख शिवा सुराशे, नगरसेवक सचिन गीते, बापूसाहेब कुंदे, कैलास धारराव, आनंद बिवाल, संजय कुंदे, गणेश कापसे, विजय धारराव, अरुण डांगळे, सुनील निकाळे, निवृत्ती जगताप, सुहास सुरळीकर, मधुकर शेलार, सचिन खडताळे, साहेबराव कापसे, अभिजित चोरडिया, विजय झोटिंग, राजू बिवाल, सुभाष आवारे, किशोर जावरे, अरुण व्यवहारे, छोटू साळी, सुयोग गायकवाड, तुषार गांगुर्डे, नीरज चोरडिया, तुकाराम उगले, प्रणील कराड, बापू कापसे, रतन गाजरे, सुनील भामरे, अमजद पठाण, प्रतीक खडतळे, अमोल वडघुले, गौरव कापसे, योगेश उगले, किरण वाघ, संकेत चोरडिया, कुणाल दुधडिया, बाजीराव लोखंडे, गौरव राऊत, यश कापडी, प्रणव पगारे, मंगेश लुंगसे, ज्ञानेश्वर जमदाडे यांच्यासह अनेक नागरिक, रस्त्यांवरती लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. निफाड पोलीस स्टेशनचे PI Gurav साहेब, नायब तहसीलदार यांनी मध्यस्थी करून कार्यकारी अभियंता नवनाथ सोनवणे व विक्रम रंधवे यांच्यात संभाषण झाल्यानंतर तब्बल 2.25 तासानंतर रस्ता रोको मागे घेण्यात आले. दिवाळीपर्यंत खड्डे बुजवण्याचे आश्वासन अधिकाऱ्यांनी दिले. वृत्तसंकलन रफिक शेख, निफाड.
छत्रपती संभाजीनगर राज्यमार्गावरील रामाचे पिंपळ ते येवला या राज्यमार्गावर रस्त्याचं काँक्रीटीकरण सुरू असल्यामुळे एका बाजूने रस्ता वाहतूक सुरू आहे, अत्यंत मोठमोठ्या प्रमाणात खड्डे पडलेले आहेत आणि या वाहतुकीमुळे या ठिकाणी बऱ्याच मोठ्या प्रमाणात अपघात झाले, काही अधू झाले, काही मृत्यू पावले. परंतु अधिकारी आणि ठेकेदाराचं अक्षम्य दुर्लक्ष या रस्त्याकडे आहे. त्याच्या निषेधार्थ सर्व पक्षीय आंदोलन या ठिकाणी उभं करण्यात आलेलं होतं. तब्बल 1 ते 1.5 तास युवा सेनेचे जिल्हा प्रमुख विक्रमजी रंधवे यांच्या नेतृत्वाखाली हा रास्ता रोको या ठिकाणी करण्यात आला. 1.5 तासानंतर या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गुरव साहेब असतील, प्रांत कार्यालय असेल, तहसील कार्यालय असेल आणि मोहिते म्हणून या कार्यकारी उपअभियंता या ठिकाणी तब्बल 1.5 तासानंतर या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्या सर्वांच्या आश्वासनानंतर या ठिकाणी उद्यापासून या रस्त्यांची दुरुस्ती सुरू होणार आहे आणि दिवाळीच्या आत या रस्त्यावरील सर्व खड्डे या ठिकाणी बुजवण्यात येणार आहे. परंतु अधिकाऱ्यांचं अत्यंत अक्षम्य दुर्लक्ष या रस्त्याकडे आहे. निष्काळजीपणामुळे अत्यंत मोठ्या प्रमाणात अपघात या ठिकाणी होत आहे. आजही भरोस फाटा या ठिकाणी 4 मुलांना या ठिकाणी उडवण्यात आलं, त्यांना विंचूर या ठिकाणी ॲडमिट केलेले आहे. परंतु अधिकारी निष्काळजीपणाने हे काम करताय. परंतु आज या ठिकाणी रास्ता रोकोमुळे तब्बल 1.5 तास चाललेल्या रास्ता रोकोमध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक सहभागी झाले होते. त्यांच्या आश्वासनानंतर हा रास्ता रोको मागे घेण्यात आला.
निफाड, नैताळे, विंचूर हा जो रस्त्याचं काम चालू आहे ना, एका बाजूला कॉन्क्रिटिंग दाखवताय तुम्ही, 560 कोटीचा प्रोजेक्ट म्हणताय, रोडचं काम आहे. अहो आम्हाला मान्य आहे ते सगळं, परंतु एका बाजूने इतके मोठे मोठे खड्डे, तुम्ही कॉन्ट्रॅक्टर गव्हर्नमेंट पोचताय का गव्हर्नमेंटला कॉन्ट्रॅक्टर पोचताय, हा प्रश्न जनतेच्या मनात आहे. इथं शेतकऱ्यांचा शेतमाल आहे, ट्रॅक्टर आहे, महाराष्ट्र राज्य परिवहनच्या बसेस जातात, त्याच्यामध्ये ज्येष्ठ नागरिक प्रवास करतात, महिला प्रवास करतात, मोठे मोठे धक्के त्या ठिकाणी लागतात. उपजिल्हा रुग्णालय, आजारी पेशंट त्या ठिकाणी जातात. म्हणून या ठिकाणी निषेध करण्यासाठी हे गोधडी आंदोलन आणि स्वतः या ठिकाणी सलाईन घेतलं. जनता या ठिकाणी सलाईनवर आहे, मला वाटतं जनतेला सलाईन आहे म्हणून स्वतः सलाईन घेऊन या ठिकाणी मोठा रास्ता.
ओके.